तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
भरधाव ट्रकने दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार गणेश जाधव यांचा त्यांच्या 4 वर्षीय मुलासह जागीच मृत्यू झाल्याची घटना पिंपळगाव राजा भालेगाव बाजार रस्त्यावर 13 नोव्हेंबर रोजी दुपारच्या सुमारास घडली. खामगाव तालुक्यातील कवडगाव येथील गणेश जाधव, वय 35 वर्ष, हे आपली मोटारसायकल हिरो होंडा कंपनीच्या व शाईन MH 28 AL 3745 वरून पिंपळगाव राजा येथून आपल्या घरी कवडगाव येथे जात होते. त्यांच्या मोटारसायकलवर त्याची पत्नी सपना गणेश जाधव, वय 30 वर्ष, आर्यन गणेश जाधव, वय 10 वर्ष, अरुण गणेश जाधव, वय 4 वर्ष, रुद्र गणेश जाधव, 7 महिने हे या वाहनावर भालेगाव बाजार मार्गे जात असताना कांदा व्यापारी रजाभाई यांच्या मळ्याजवळ ट्रक क्रमांक RJ 11 GA 7002 या वाहनाच्या चालकाने निष्काळजीपणे वाहन चालवून या दुचाकीला जबर धडक दिली. या अपघातात गणेश जाधव हे जागीच ठार झाले, तर या अपघातातील जखमी आर्यन जाधव हा 10 वर्षीय मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या अपघातामध्ये जखमी झालेल्या सपना जाधव, अरुण जाधव व रुद्र जाधव यांच्यावर खामगाव येथील रुग्णालयात अधिक उपचार सुरू आहेत. दरम्यान अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पिंपळगाव राजा पोलिसांनी ट्रक ताब्यात घेऊन बळीराम रतन चव्हाण यांच्या तक्रारीवरून चालकाविरुद्ध कलम 106(1), 281, 342(4), 125 क, 125 ख BNS 2023 तसेच मोटार वाहन अधिनियमाचे कलम 184, 134 अ, 187 अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीचा शोध घेणे सुरू आहे. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.